आषाढी एकादशीला पंढरपुरात गेलेला एक वारकरी, त्याने चंद्रभागेत असं काय बघितलं की ज्यामुळे तो कधीच पंढरपूरला येणार नाही. चंद्रभागेत सुरू होता नको तो प्रकार. हे पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने त्याचा व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ अक्षरशः लाखो लोकांनी पाहिलाय. आता चंद्रभागेत फक्त हेच पाहायचं राहिलं होतं. एक असा धक्कादायक प्रकार चंद्रभागेच्या पात्रात आषाढी एकादशीला घडला की ज्यामुळे आता वारी बंद होणार, पंढरपुरात कुणीच येणार नाही. पंढरपुरातील चंद्रभागेला आई मानलं जातं, जिच्यात आंघोळ करून सगळी पापं धुतली जातात. पण तिथेच सुरू होता असा एक धक्कादायक प्रकार ज्याचा व्हिडिओ त्या वारकऱ्याने काढला आणि जो प्रचंड व्हायरल झालाय. आता ज्यामुळे वारी बंद होणार, पंढरपुरात कुणीच येणार नाही. एक दिवस पंढरपुराची आषाढी वारी बंद पडेल आणि इतकंच नाही तर दर महिन्याला येणारे वारकरी सुद्धा पंढरपूरकडे पाठ फिरवतील असं त्याचं म्हणणं आलं. मग काय होता तो नको तो प्रकार, काय धक्कादायक प्रकार चंद्रभागेत सुरू होता त्या पुण्य दिवशी आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर चंद्रभागेत कोणता प्रकार सुरू होता, चंद्रभागेच्या काठेवर त्या वारकऱ्याने नेमकं असं काय पाहिलं आणि त्याचा तो व्हिडिओ इतका व्हायरल का झाला, त्याला इतकं का वाईट वाटलं? चला तर ऐकूया त्या वारकऱ्याची आणि चंद्रभागेत घडलेल्या त्या धक्कादायक प्रकाराची घटना. आषाढी एकादशी पंढरीच्या वाटेवर लाखो पावलं विठ्ठलाच्या ओढीने चालत असतात. पण याच वारकरी सहभागी झालेल्या एका खऱ्या वारकऱ्यासाठी हा श्रद्धेचा प्रवास एका मोठ्या भ्रमनिरासाचं कारण ठरला. त्याचं म्हणणं होतं, ज्या नदीला लोक माता म्हणतात, ज्या स्नान केल्यावर पाप धुतली जातात अशी श्रद्धा बाळगतात, त्या नदीचं रूप पाहून त्याच्या पायाखालची जमीन सुरकली. कारण की चंद्रभागेत त्याने जो प्रकार पाहिला, नको त्या गोष्टी सुरू होत्या, धक्कादायक प्रकरण सुरू होतं आणि यावर त्याने व्हिडिओ काढला. त्या व्हिडिओमध्ये तो म्हणाला की विंचवाची पिल्ल, विंचवाची कथा तुम्हाला माहीत आहे का? तो स्पष्टपणे म्हणतो की विंचवाची पिल्ल जन्माला आल्यावर तिलाच खाऊन टाकतात, तसंच माणसांचं झालंय असं तो चंद्रभागेतला प्रकार पाहून म्हणाला. तो म्हणाला, ज्या विठ्ठलाने सृष्टीला जन्माला घातलं, आज जी माता आपली चंद्रभागा आहे, आज ती आपली जननी आहे, तर तिलाच माणसं ओरबाडून खायला निघालेली आहेत. त्याने असं उदाहरण त्या व्हिडिओमध्ये दिले. मग तो म्हणतोय याच्यात कोण दोषी आहे, राजकारणी आहे की वारकरी आहेत की कोण आहेत, कोण करत होतं चंद्रभागेत तो प्रकार, काय घडलं होतं प्रकरण? एक निष्ठावान वारकरी जो दर महिन्याला पंढरीची वाट धरायचा, आषाढीची ओढ त्याला स्वस्थ बसू द्यायना, देहाची पंढरी आणि विठ्ठलाचा आत्मा हा भाव मनात ठेवून त्यानं गाडी काढली आणि पंढरीच्या वाटेला निघाला. प्रवासात ठिकठिकाणी वारकऱ्यांसाठी सुरू असणारा सेवाभाव पाहून त्याचं मन भरून आलं होतं. पण त्याला माहीत नव्हतं चंद्रभागेत तो त्या दिवशी काय पाहणार आहे आणि त्याचा व्हिडिओ काढल्यानंतर तो प्रचंड व्हायरल होणार आहे. ते जाता जाता रस्त्यावर त्याने एका ठिकाणी गाडी थांबवली फराळ घेण्यासाठी. तिथे वारकऱ्यांना मोफत फराळ वाटप सुरू होतं. त्याने दोन घास खाल्ले आणि थोडीशी अवतीभोवती नजर फिरवली आणि तिथे त्याच्या काळजाचा ठोका चुकला.
तिथेच त्याला एक अशी भयानक गोष्ट दिसली. असा एक प्रकार सुरू होता तो दिसला आणि तिथेच त्याचं मन सुन्न झालं. पण त्याला काय माहिती होतं की तो पंढरपुराच्या चंद्रभागेमध्ये अजून भयानक प्रकार पाहणार होता. त्याच्या मते वारीच्या पावित्र्याला कलंक लावणारी ती पहिली झलक होती. त्याच्या तळपायाची आग पहिल्यांदा तिथं मस्तकात गेली. पण त्याला ते स्वतःला सावरलं, दोन घास कशी तरी पोटात ढकलले आणि तो गाडीत बसून पुढच्या वाटेला लागला. त्याला पंढरपूरला जायचं होतं. तो म्हणाला, पांडुरंगा, ही तर फक्त सुरुवात आहे. अजून पंढरपुरात त्या चंद्रभागेच्या काठावर काय पाहायचं बाकी आहे कोणास ठाऊक. तो निघाला होता. तिथून निघाल्यानंतर त्याचं मन अस्वस्थ झालं. त्याच्या डोक्यात एक प्रश्न घोळत होता. असं घडणार होतं की चंद्रभागेमध्ये की ज्यामुळे वारी कायमची बंद होईल. या विचाराने त्याचं मन पोखरून निघत होतं. चंद्रभागेच्या तीरावर जे गलिच्छ प्रकार त्याला दिसणार होते, त्याच्या कल्पनेनं त्याच्या अंगावर काटा उभा राहिला होता. त्याला माहीत नव्हतं त्याच्या समोर काय प्रकार दिसणार होता. प्रवासात पुढे रस्त्याच्या कडाला त्याला एक मेंढराचा कळप दिसला. त्याला क्षणभर वाटलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं करत ही मुकी जनावरे पंढरीला निघाली आहे. पण तो दिलासा क्षणिक होता. पंढरपूर जवळ येऊ लागलं तशी तशी माणसांची गर्दी, अव्यवस्थता दोन्ही ठिकाणी वाढू लागली. अखेर त्यांनी गाडी लावण्यासाठी एक जागा शोधली. आता गर्दी असल्यामुळे गाडी पार्किंग करायला जागा फारशी कमी होती, पण एका ठिकाणी एक मैदान उपलब्ध करून दिलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी गाडी पार्क केली. पण तिथे ज्याने जे पाहिलं, जे दुसरं भयानक दृश्य होतं, ते पाहून त्याचा संताप अनावर झाला. ज्याला पार्किंग लॉट म्हणलं जात होतं, तिथं अक्षरशः मानवी विष्ठा केलेली होती. मानवी विष्ठा उघड्यावर पडलेली होती. दुर्गंधी इतकी होती की तिथे एकही क्षण उभा राहणं नव्हतं. त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांचे पोस्टर झळकत होते. तो पाहून वारकरी स्वतःशी म्हणाला, या पोस्टर बाजूवर केलेल्या खर्चात 4 शौचालय बांधले असती तर पंढरीच्या स्वच्छतेला हातभार लागला असता. आता ही होती फक्त एकच झलक, कारण की तो पुढे दर्शन घेण्याआधी चंद्रभागेत जाणार होता आणि चंद्रभागेमध्ये तो धक्कादायक प्रकार, नको त्या गोष्टी त्याला दिसणार होत्या. म्हणून तो कसा तरी नाकाला रुमाल लावला. दुर्गंधी त्याला सहन होत नव्हती, पण कसं तरी नाकावर रुमाल लावला आणि तिथून तो बाहेर पडला. पार्किंगची हे अवस्था पाहून त्याच्या मनात पाल चुकचुकली. जर शहराच्या प्रवेशद्वारावर पार्किंगमध्येच इतकी घाण असेल, इतका भयानक प्रकार असेल, तर पवित्र चंद्रभागेच्या तीरी काय परिस्थिती असेल? त्याला वाटलं चंद्रभागेच्या तीरी याच्यापेक्षा जास्त कचरा असेल, पण तिथं वेगळा प्रकार सुरू होता. त्याच्या मनात एकदा विचार डोकावला, पण तो म्हणाला नाही, चंद्रभागेच्या तीरी पोहोचल्यावर आपल्याला काहीतरी चांगलं दिसेल, काहीतरी चांगलं वाटेल. म्हणून तो त्याचा मूड फ्रेश करण्यासाठी त्या बाजूला निघाला. पण त्याच्या कल्पना, त्याला माहीत नव्हतं तिथं काय दिसणार. तो हळूहळू चंद्रभागेच्या तीरी पोहोचला आणि त्याला तिथे पोहोचायचं होतं. मग हळूहळू तो रस्त्याला लागला. मग रस्त्याला लागल्यानंतर भली मोठी त्या ठिकाणी वारकऱ्यांची गर्दी त्या ठिकाणी दिसली आणि त्या गर्दीमध्ये त्याला तिसरं भयानक दृश्य दिसलं, जे पाहून त्याचा संताप हा अक्षरशः संतापाची आग त्याच्या मस्तकात गेली. ते त्यांनी पाहिलं की काय होतं, या वारकऱ्यांना केळी दिले जातात. म्हणजे ठिकठिकाणी जे भाविक भक्त आहेत किंवा त्या त्या गावातले लोक आहेत त्यांच्याकडून केळी वाटप केली जाते. तर त्यानं बघितलं की रस्त्याच्या मध्यभागी एक डिवायडर आहे आणि त्या डिवायडरवर, त्या दुभाजकावर केळ्यांच्या सालीचा खच पडला होता.
समोरून येणाऱ्या टाळ मृदुंगाच्या गजरात त्याला क्षणभर शांत वाटलं, पण त्याची अस्वस्थता वाढली, कारण की वारकरी हातातच आपली केळी खाऊन त्या दुभाजकावर टाकत होती. आता हा एक त्याचा संताप अनावर व्हायच्या मागच होता, पण तो आता चंद्रभागेकडे निघाला होता आणि चंद्रभागेत दिसणारा तो नको तो प्रकार पाहून तर त्याच्यात काय होणार होतं पुढं हे आता जाणून घेणं गरजेचं आहे. नदीच्या दिशेने जाताना पावलागणिक त्याला तोच प्रश्न अधिक गडद होत गेला होता की काय आता दिसेल चंद्रभागेमध्ये, कारण की सुरुवातीलाच इतकं घाण गलिच्छ त्याला दिसलं होतं. 3 ठिकाणी त्याच्या डोक्याची आग होती, ती मस्तकात गेली होती. लोक दर्शनाच्या ओढीने धावत होते, पण त्याचं वागणं अविचारी होतं. हातातला कचरा तिथेच फेकणं, पाण्याच्या बाटल्या रस्त्यावर टाकणं, हे पाहून त्याला त्या ठिकाणी फार वाईट वाटत होतं. आणि हळूहळू चंद्रभागेच्या काठेवर त्या ठिकाणी निघाला होता. पण त्याला काय माहीत होतं की चंद्रभागेच्या काठी काहीतरी भयानक नको तो प्रकार दिसणार आहे. अतिशय विचित्र गलिच्छ प्रकार त्याची वाट पाहतोय. तो वारकरी स्वतःच्या मनाला समजावत होता, आपण विठ्ठलाच्या दर्शनाला आलो आहोत, लोकांच्या कर्माकडे लक्ष द्यायचं नाही. पण ज्या पंढरीसाठी त्याचा जीव जळमळत होता तिची ही दुर्दशा पाहून त्याचं मन कसं शांत राहणार. चंद्रभागेच्या तीरावर पोहोचवण्यापूर्वी त्याचे पाय जड झाले होते. वारीच्या पावित्र्याला कलंक लावणारी ती गोष्ट पाहण्यासाठी तो फक्त आता काही पावलाच्याच अंतरावर होता. मग त्यांनी मोबाईल कॅमेरा काढला. आता तो वारकरी प्रत्येक मोबाईल कॅमेऱ्यामध्ये ते क्षण कैद करत होता आणि शेवटचा क्षण कैद होणार होता, जो लाखो लोक तो पाहणार होते, प्रचंड व्हायरल होणार होता आणि नको तो प्रकार त्याच्या निदर्शनास येणार होता. आणि अखेर तो वारकरी चंद्रभागेच्या पात्रात पोहोचला आणि त्याच्या डोळ्यासमोर माणसाचा महासागर होता, पण त्या सागरात श्रद्धेपेक्षा जास्त घाण पसरली होती. जेवढी दुर्गंधी होती, भयंकर दुर्गंधी. त्यानं जे दृश्य पाहिलं ते पाहून तो स्तंभित झाला. खाऊन वापरले उरलेल्या चपात्या, भाकरी, शिळा भात सर्व काही वाळवंटात फेकून दिलं होतं. प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्यांचा जणू डोंगरच साचला होता. टॉवेल, रुमाल, जुने कपडे, फाटलेल्या टोप्या, जे जे निरुपयोगी वाटलं ते तिथे टाकून लोक पुढे जात होते. गोमाता म्हणून गाईला सोडणारे लोक तीच गाय प्लास्टिक खात असेल असताना तिच्याकडे धुंकूनही पाहत होते. हे पाहून तो वारकरी आतून तुटला. त्याचे शब्द होते, ज्या नदीला तुम्ही माता म्हणता, ज्या नदीत स्नान केल्यावर तुमची पापं धुवून निघतात, त्या नदीच्या पात्रात तुम्ही अशी घाण कशी करू शकता? ही कसली श्रद्धा? केळ्यांच्या सालीचे ढीग, उघड्यावर शौचात बसलेले लोक आणि त्याच घाणीत आंघोळ करणाऱ्या बायका पुरुष. कसलीच लाज, कसलीच भीती उरली नव्हती. एकाच पाण्यात काही जण पुण्य मिळवण्यासाठी डुबकी मारत होते, तर काही जण त्याच पाण्यात घाण करत होते. त्याच्या मते ही श्रद्धा नव्हती, हा निव्वळ ढोंगीपणा होता. नदीच्या पाण्यात लोकांनी वाहिलेले नारळ, ब्लाऊज पीस, कपडे हे सर्व घाणीसोबत पुन्हा काठावर जमा झाले होते. आणि धक्कादायक म्हणजे तेच नारळ उचलून पुन्हा विकायला मांडत होते. हा श्रद्धेचा व्यापार पाहून तो वारकरी हताश झाला. तो म्हणाला, या पापाला सरकार किंवा प्रशासन जबाबदार नाही, तर याला फक्त आणि फक्त इथे येणारे वारकरी जबाबदार आहे. म्हणजे मोठा आवाज सांगतात की पंढरीला जाऊन आलो, अरे घाण करायला आला होता का? अशा विठुरायाला कधी असा देव कधीच पावणार नाही. हे सगळं पाहून तो तिथं मागे फिरला. त्याचं मन विटून गेलं होतं. नामदेव पायरीपर्यंत पोहोचल्यावर त्याची नजर फुलांनी सजलेल्या विठ्ठल मंदिरावर पडली आणि क्षणभर त्याच्या डोळ्याचं पारणं फिटलं. त्याचा सगळा क्षीण नाहीसा झाला. पण त्याच्या मनात एकच विचार आला, देवा, तू इतका सुंदर, पण तुझ्या भक्ताने तुझा परिसर इतका बकाल का करून ठेवलाय? त्यानं हात जोडले, पण त्याचं मागणं वेगळं होतं. त्यानं विठुरायाला साकडं घातलं की या लोकांच्या मनात स्वच्छतेची आवड निर्माण कर. आणि त्या क्षणी त्याने एक निश्चय केला, जो त्यानं बोलून दाखवला. जोपर्यंत हे असंच सुरू राहील तोपर्यंत वारकऱ्यांना हा शेवटचा रामकृष्ण हरी. मी पुन्हा या घाणीत, या ढोंगीपणात सहभागी होण्यासाठी आषाढी एकादशीला कधीच येणार नाही, कधीच नाही. एका खऱ्या वारकऱ्याची ही कहाणी विचार करायला भाग पडते. एक खरा वारकरी जेव्हा भक्तिभावाने दर महिन्याला येतो आणि त्याला अशा प्रकारची घाण जेव्हा दिसते, एक प्रकारचा गलिच्छ प्रमाण दिसतो, तर त्यावेळेस त्याच्या मनामध्ये नक्कीच एक राग, एक प्रकारचा शोक त्या ठिकाणी उत्पन्न होतो आणि तो या रागाच्या भरात पंढरीला असं म्हणतो. पण तो नक्कीच पुढील वारीलाही, पण तो अशा आशा करूयात की आपण पर्यावरणाला जपलं पाहिजे. कचरा जो आहे तो कचरा व्यवस्थित ठिकाणी टाकला पाहिजे. या वारकऱ्याची ही कहाणी पाहून तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.